नमस्कार युट्यूब फॅमिली. एनए'ची परवानगी या क्षेत्राला लगेच. विहीर शेतरस्त्यासाठी लागतात पाच विभागाची कागदपत्रे. जिरायती वीस गुंठे, बागायती दहा गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र खरेदीसाठी नकाशाचे बंधन. चला तर काय आहे हे नकाशाचे बंधन, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तुकडेबंदी कायद्यांतर्गत सध्या बागायती दहा गुंठे तर जिरायती वीस गुंठ्याची थेट खरेदी विक्री होते. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. तुकडेबंदी कायद्यांतर्गत सध्या बागायती दहा गुंठे तर जिरायती वीस गुंठ्याची थेट खरेदी विक्री होते. मात्र आता प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राच्या खरेदी विक्रीसाठी भविष्यातील वादविवाद टाळण्यासाठी पोट हिश्श्याचे देखील नकाशे जोडावे लागत आहेत. दुसरीकडे शेतरस्ता किंवा विहिरीसाठी पाच गुंठे क्षेत्राची खरेदी विक्री करायची असेल तर त्यासाठी देखील ढीगभर कागदपत्रे जोडण्याचे बंधन घालण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोरील अडचणी वाढल्या आहेत. शेतकऱ्यांचे सर्वाधिक वाद बांधावरून व रस्त्यावरून आणि सामायिक विहिरीवरून होत असल्याचे पोलिसांकडील नोंदीवरून दिसते. त्यासाठी अनेक जण रस्त्यासाठी किंवा विंधन विहिरीसाठी पाच गुंठे तर आवास योजनेतील घरकुलांसाठी एक गुंठा जमीन घेतो. पण त्या क्षेत्राच्या खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्याला भूजल सर्वेक्षण, नगर रचना, टाउन प्लॅनिंग, महसूल, भूमी अभिलेख व संपादन अशा पाच विभागांच्या कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. त्या ठिकाणी एक दोन दिवसात दाखले मिळत नसल्याने सतत त्या शेतकऱ्याला संबंधित कार्यालयांचे उंबरठे झिजवावे लागत आहेत. त्या परवानगीनंतर मंडलाधिकारी स्तरावर त्या क्षेत्राची चौकशी होऊन त्याचा अहवाल तहसीलदारांना पाठविला जातो. तेथून तो प्रांताधिकाऱ्याकडे जातो आणि मग त्या क्षेत्राच्या खरेदी विक्रीस परवानगी मिळते. अशी सद्यस्थिती आहे. या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांचा वेळ, श्रम व पैसा मोठ्या प्रमाणावर खर्च होत असून भीक नको पण कुत्रावर अशी शेतकऱ्यांची स्थिती झाली आहे. गावापासून दोनशे मीटरवर नाही परवानगीचे बंधन. शासनाने अधिकृतपणे गावठाण म्हणून जाहीर केलेल्या हद्दीपासून म्हणजे सिटी सर्वेनुसार दोनशे मीटर अंतरावरील क्षेत्रात प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जागेला स्वतंत्र एनए करण्याची गरज नाही. तहसीलदारांकडे अर्ज केल्यावर संबंधितास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील कलम बेचाळीस ड नुसार सनद दिली जाते. त्यानुसार त्या क्षेत्राची खरेदी विक्री होऊ शकते. येलो झोनमध्ये रहिवासी क्षेत्र येणाऱ्या क्षेत्रास देखील तहसीलदारांकडूनच कलम बेचाळीस क नुसार सनद मिळते. त्यासाठी एनएचे शुल्क भरून एनएचे शुल्क भरून घेतले जाते. त्यानंतर त्या क्षेत्राचा मालक त्या जागेची खरेदी विक्री करू शकतो. त्यासाठी गाव नकाशा जोडावा लागतो. सर्कल चौकशी देखील होते. प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीच्या खरेदीसाठी परवानगी लागते. जिरायती व बागायती जमिनीच्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीची खरेदी विक्री करण्यासाठी प्रांताधिकाऱ्यांची परवानगी लागते. विहिरीसाठी किंवा रस्त्यासाठी पाच गुंठे जमिनीच्या खरेदी विक्रीला परवानगी लगेच मिळते, पण त्यासाठी संबंधित विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्रे घ्यावी लागतात. याशिवाय गावापासून दोनशे मीटर अंतरावरील क्षेत्रासाठी तशा परवानगीची गरज नसते. त्यांना तहसीलदार एनएची सनद मिळते.